नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय मोडनिंब बाजारात. तर मोडनिंब बाजारातील गायींचे दर आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मोडलिंबचा बाजार केवढा भरला आहे. तर मित्रांनो, आपण जर रविवारचा सांगोला बाजार, शनिवारी मोडनिंब बाजार, गुरुवारी बारामती बाजार असे सर्व बाजाराचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर शेतकऱ्यांना घरबसल्या गायींचे दर आणि बाजार पाहायला मिळतात. तर अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आणि आपल्याला घरबसल्या गायींचा बाजार पाहायला मिळेल. तर आज आपण मोडनिंब बाजारातील गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बोला की दोन. नमस्कार.
कुठल्या गावात आहे?
परितेवाडी.
परितेवाडी. किती वेळाची गाय आहे ही?
ही तिसरी आता.
तिसऱ्या हाताची. किती दिवस टाइम आहे हिला?
हिला 15 दिवस टाइम.
15 दिवस. दुसऱ्या हाताला किती पिळे?
9-10 9-10.
9-10 9-10 लिटर. किती किंमत सांगता येईल?
किंमत तिची 1 लाख.
1 लाख रुपये. फायनल कितीपर्यंत होईल?
90 पर्यंत.
90 पर्यंत. कशा कशा या बोलीत देणार ते? कशा कशा या बोलीत देणार?
सड आणि अंग.
सड आणि अंग. फायनल किती होईल म्हणला?
90.
90,000. किती वेळ आणले ते?
चार.
चार आहे.
पहिल्यावर दोन दात आहे.
पहिल्यावर दोन दात. याला किती दिवस टाइम आहे अजून?
त्याला 15 दिवस.
15 दिवस. बरोबर. हिची किती किंमत सांगताय?
त्याचा 90.
90,000. फायनल कितीपर्यंत द्यायचा आहे?
हे 80ला शेंडीला.
80ला शेंडी लावून द्यायचा आहे. दोन दात आहे काय?
13 तारखेला महिना भरते पुन्हा ती. ह्याच्यातलं 10 राहते आणि त्याच्यातलं.
तिसऱ्या हाताची.
येली कालवड आहे खाली.
कधी येईल हे?
हा, काल येली.
काल येईल हे काय? बरोबर. किती दूध चालू आहे हिचं आता?
9-10 9-10.
9-10 9-10 लिटर. बरोबर. हिची किती किंमत सांगताय?
60.
60,000. पुढची किती?
सोमवारी घोटाळा करणार, सोमवारी 11 सांगितले.
हे जर तुम्हाला सांगतो दुसरं या.
दुसऱ्या हाताची आहे काय? हिला किती टाइम आहे अजून?
टाइम 8 दिवस.
8 दिवस. पहिल्या रोला किती चालली आहे?
हे पहिल्यावर 9-10 9.
9-10 9-10 लिटर. हिची किती किंमत सांगताय?
तिचं 75.
75,000. मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
98 90 90 98 83.
98. जर शेतकऱ्यांना गाया पाहिजे असल्या तर कुठे मिळतील?
हं? नाही ना, परितेवाडीला.
शेतकऱ्यांना जर गाय परितेवाडीला मिळतील. बरोबर. कशा कशा या बोलीत गाया देताय तुम्ही?
सड आणि अंग.
सड आणि अंगा या बोलीत.
हम्म.
चला, तर गाई
वगैरे नाही किंवा काय नाही काय नाही.
चार गायींच्या किमती आपल्याला सांगितलेल्या आहेत आणि या चार गायी आणलेल्या आहेत. जर कुणाला गाई खरेदी करायची असतील तर तुम्ही यांच्याकडून खरेदी करू शकता. दोन दात कालवड आहे मित्रांनो.
पहिल्या रोला किती चालली? 22 लिटर दोन टायमाचं. किती दिवस टाइम आहे हिला? गेलंय काय? खाली काय
कोण आहे?
कोण आहे काय? कधी येईल?
आता येईल सर.
सकाळी येईल काय? किती दूध पिते म्हणला? 22 लिटर. दुसऱ्या येत. किती किंमत सांगताय? 1,05,000. फायनल किती द्यायचे? 95,000ला फायनल द्यायचे. किती काय आणले त्याचे? तीन आहे काय? ही किती वेळ आहे? दुसऱ्या येत आहे. हिला किती दिवस टाइम आहे अजून?
वरचा दिवस चालू.
वरचा दिवस चालू आहे. तर ही पहिल्या रोला किती पिळे?
24 लिटर
पहिला रोल 24 लिटर पिळे. बरोबर. हिची काय किंमत सांगताय?
एक 10 सांग.
1.10 सांगताय. ही पुढची
पहिला राय.
पहिला रो आहे. दाताला कशी आहे?
6 दात.
पहिला रो 6 दात. किती दिवस टाइम आहे हिला?
वरचा दिवस चालू.
वरचा दिवस. हिची किती किंमत सांगताय?
1.5 सांग.
1,05,000. बरोबर. ही कितीला द्यायचं फायनल?
85.
85,000पर्यंत द्यायचे. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
95 11 67 92 24.
95 11 67 92 24. कुठल्या गावात आहे? कुठल्या? लवळ. किती वेळ येतात आहे? पहिला रो. दाताला? दाताला 4 दात. किती दिवस टाइम आहे ह्याला? 15 दिवस. किती किंमत सांगतो याची? 1,30,000. फायनल किती द्यायचं आहे? 1,10,000ला. जबरदस्त. आपण या शेतकऱ्याचा नंबर पण घेणार आहे. कालवड कसे तुम्ही बघून घ्या. एक नंबर कालवड आहे मित्रांनो. तर आपण त्यांचा मोबाईल नंबर घेऊया. भैया मोबाईल नंबर सांगे. 8625 09 47 55.
4755.
एकच आणली का एवढी?
काय?
ही किती येतात आहे?
हे बी पाहिलं.
पहिला रो. दाताला कसा आहे? 4 दात. किती दिवस टाइम आहे याला अजून? कधी गेले? काल. खाली काय आहे? खाली काय आहे? खाली कालवड आहे काय? किती दूध निघलं रात्री? 8 लिटर. भैया याची किंमत किती सांगते? 1,40,000. नमस्कार.
नमस्ते.
कुठल्या गावचा आहे?
परिचयवाडी.
परिचयवाडी. किती वेळ आहे?
दुसरे
दुसऱ्या येत आहे. कधी होईल?
काल.
चालू होईल काय? किती दूध आहे आता?
11 12 11 12.
11 12 11 12. दाताला कसे?
काय जात?
काय दाती? खाली काय आहे?
कालवड. कालवाडी.
खाली कालवड आहे काय? किती किंमत सांगता येईल?
तिथं 1.5.
1,05,000. फायनल किती द्यायचे?
90 पर्यंत द्यायची.
90 पर्यंत.
ही पुढची किती आहे त्याचे?
हे पहिला रोय.
पहिला रो. कधी होईल?
हे 5 दिवस झाले.
5 दिवस. खाली काय आहे?
कोंड आहे.
खाली कोंड आहे काय? दाताला कशी आहे?
काय जाते.
काय जाते? किती दूध दूध किती देते आता?
दोन टायमाला तुम्हाला सांग 18 बस.
दोन टायमाला 18 लिटर. हिची किती किंमत सांगताय?
त्याचं 75.
75,000. मित्रांनो, 74,000. किती चालू आहे तिच्यावर. आपण यांचा मोबाईल नंबर तर मोबाईल नंबर सांगा की.
98 90 90 98 83.
नमस्कार बाया, कुठल्या गावचा आहे?
परदेवाडी.
परितेवाडी. किती वेळ आहे?
ती तिसऱ्यांदा येली, ही पण तिसऱ्यांदा येली.
तिसऱ्यांदा येईल काय?
हा, तिसऱ्यांदा येली.
किती दिवस झाले येऊन?
ही बुधवारी येली.
बुधवारी येईल. खाली काय आहे?
कोण?
खाली खोंड आहे काय?
आणि ही तिला एक सड वासराला सोडून आता 6-7 निघतंय.
किती दूध चालू आहे हिचं? एक सड वासराला सोडून 6-7 लिटर.
एका टायमाला 6-7 तिला दूध निघतंय.
बरं बरं. किती किंमत सांगतो हिची?
हिची 75 सांगायची.
75. फायनल किती द्यायची?
आपल्या हिशोबाने एक देऊन टाकायची जरा.
ठीक आहे. ही किती येत आहे?
ही बी तिसऱ्यांदा येली. ही काल सकाळी वेली, हिला बी खोंड आहे.
तिसऱ्यांदा येईल.
हिला बी हा.
काल सकाळी येईल काय? बरं बरं. किती दूध चालू आहे हिचं?
हिला काल सकाळी धार काढली बादली पण 8-9 लिटर निघले. रात्री पण धार काढली हिची, रात्री बी 7-8 निघले.
7-8 निघले. म्हणजे किती दिवस झाले म्हणला येऊन? काल येईल?
ही काल सकाळी वेली.
काल सकाळी येईल. म्हणजे 16 लिटर दोन टायमात निघले म्हणायचं.
हा, काल सकाळी 8-9 लिटर, रात्री बी 7-8 लिटर दूध निघले.
बरं बरं. तर किती किंमत सांगतो हिची?
हिची सांगायला 90.
90,000 रुपये. बरं बरं. मोबाईल नंबर सांगेल.
74 98 82 67 20.
हां हां. मित्रांनो, ही दुसऱ्या होतं काय आहे, त्यांनी मोबाईल नंबर पण दिलेला आहे. जर कोणाला काही पाहिजे असतील तर यांना संपर्क करू शकता. कसा आहे आजचा बाजार?
अजून तर काय नाही, हल्ला ना दुधाला भाव वाढला, पण अजून काय बाजारात एवढं हे नाही.
हां हां.
आहे बरं आहे, चांगला आहे बऱ्यापैकी.
चांगला आहे. म्हणजे घेणाराला चांगला आहे, विकणाराला चांगला आहे?
दोघांना चांगला तसा म्हणजे, पण घेणारा चांगला आहे.
घेणाराला चांगला आहे.
घेणाराला हा बाजार चांगला
दुधाला दर वाढला आहे
वाढलाय, पण अजून काय खाली चेअरमन हमला झाला नाही भाव.
काय? म्हणजे अजून अंमलात आला नाही म्हणायचं. ठीक आहे,
वाढले आता.
बस की. कुठल्या गावात आहे? परितेवाडी. किती वेळ येताय गाई? दुसऱ्या येताय. किती दिवस टाईम आहे अजून? वेलेले काय? खाली काय आहे? खाली कोंड आहे. किती दिवस झाले येऊन? काल वेले काय? किती दूध आहे? दूध किती चालू आहे? दूध एका टायमाला 8-9 लिटर देते. किती किंमत सांगता येते? किंमत?
हो, काय त्याला?
कुठे आपलं ह्याला टाकायचं काय? काय?
किती किंमत सांगताय?
किंमत बी आहे. किंमत 1 लाख.
1 लाख रुपये. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
76
762010 7578.
75 78.
किती काय आणले त्या? दोन आहे त्या. ही किती वेळ आहे? दुसऱ्या येताची आहे. हिला किती दिवस टाइम आहे? 10 दिवस. पहिल्या रोला किती पिळे आहे? पहिल्या रोला किती पिळे? 9-9 लिटर पिळे काय? दाताला कसे आहे? दाताला 6 दात आहे काय? हिची किती किंमत सांगताय? किंमत 1,05,000. तर मित्रांनो, यांनी दोन गाय आणल्या त्या. त्यांचा मोबाईल नंबर पण दिला आहे. जर कोणाला गाया खरेदी करायची असतील तर यांना संपर्क करू शकताय. बस.